ताजुद्दीन बाबांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. ओम ताजुद्दीनाय नमो नमः. आजचा बाबांचा 164वा जन्मदिवस आपण इथे साजरा करतो. बाबांचा जन्म 27 जानेवारी 1861 रोजी कामठी येथे झाला होता. त्यानंतर बाबांनी बऱ्याच ठिकाणी आपले चमत्कार दाखवून बाबांनी आपले आपले लीला दाखवल्या. इथे राजे रघुजींनी जेव्हा त्यांना आणलं तेव्हा त्यांचं घर इथेच होतं आणि 1861 नंतर बाबा इथेच राहिले. त्याच्यानंतर बाबांनी इथे खूप मोठ्या प्रमाणात हा जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. 22 तारखेपासून 29 तारखेपर्यंत बाबांचा तिकडे सप्ताह सुरू असतो, त्याच्यात पारायण वगैरे होतं सगळं आणि महाप्रसाद पण असतो. आजचा 164वा वाढदिवस जो आहे हा बघा, आपण बघतच आहे की किती मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. येथे शेकडोनी शेकडोनी केक येतात आणि शेकडोनी केक कापले जातात आणि भाविक भक्त खूप उत्साहाने, खूप आनंदाने, खूप आणि प्रत्येक स्वतः स्वतः त्यांनी हे करतात. आणि बाबांचा जन्मदिवस सगळेजण उत्साहाने, एकत्रितपणे आणि आनंदाने इथे सगळे भाविक भक्त येतात. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळेजण इथे येऊन दर्शन करतात आणि बाबांना मानवंदना, बाबांना शुभेच्छा देतात. तुम्हाला पुनश्च बाबांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.